मम्मी पाणी आलंय. जाऊ जरा पाणी. तर ना 2-4 दिवस झाले ना भरपूर पावसाचं वातावरण झालं, म्हणजे पावसाचं चालू झालं आहे आता, त्याचा काही विषयच नाही, पण लय जोरात पाऊस चालू झाला इकडं. सकाळ धरणं म्हणजे काल पण रात्री होता आणि परवा रात्री तर लय झाला होता पाऊस. तर सकाळ सकाळची वेळ झालेली आहे, तर कसं काय marathi पब्लिक जसं गॅसनी गुड मॉर्निंग. भरपूर दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता, भरपूर दिवस म्हणजे झालं 3 ते 4 महिने झालं आपला व्हिडिओ आला नव्हता. पण आत्ता आपला डेली म्हणजे डेली नाही आहे, पण आठवड्यातून 2 तरी व्हिडिओ येतीलच. आपल्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम झालेला, मोबाईल काय आपला म्हणजे होता पण एडिटिंगचे ॲप चालत नव्हती. पाणी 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 काय तिकडे कुठे निघाल्यास. आपल्याला आणि आता कामं पण जायचं, 8 वाजलेले आहेत. म्हणजे खालती तिथं गावातच काम आहे, जास्त लांब नाही आहे, आपल्या गावातच काम आहे. गावात काम करून ना बघू किती वाजेपर्यंत होते, म्हणजे काम दिवसभर चालू होणार आहे. पण थोडं एक काय झालं, मध्ये एक लिकेज आहे, ते जरा काढायचं आहे. पाठीमागं काढला होता पण काय ते निघालं नाही सर. आता बघूया निघतोय कसं काय होतं. आणि थोडं चेंज झालेलं आहे हे बघा, थोडं नॉर्मली चेंज झालेलं आहे. इथं आपले हे होतं तेव्हा इथं भीत घातलेली. आणि तुम्हाला एक दाखवायचं होतं, ही बघा आपली गाडी आपली तयार झालेली आहे. आपलं इंजिन काम गाडीचं केलेलं आहे एकदम. आमचा ना माणूस अजून काय आलेला नाही कामावरती, बघून येऊया आपण ह्याच्यातनं. उपकारातला माणूस आहे तो अजून काय आलेला नाही आहे, तो कुठे आधी बघितलं पाहिजे. आपण इंजिन काम गाडीचं कसं झालं आहे, कशी दिसते गाडी आता मस्त ना. फक्त थोडंफार किरकोळ काम बाकी आहे, मग ते करून बघू मग किती काम होते काय होते, हळूहळू करू आपण. आणि विषय कसा आहे, आपला रोडचं ना काम चालू आहे. तुम्ही पाठीमागं बघितलं असेल तर हे सगळं छोटं होतं बघा, आणि रोडचं काम चालू आहे आता, रुंदीकरण चालू आहे रोडचं. इथं पूल बनवायचं चालू आहे. पूल म्हणजे ना इथून पाणी खाली जायचं ना, इथं नळ पण ते टाकलेलं आहे. एका बाजूचं काम झालं, एका बाजूचं चालू आहे. आणि असं काय झालं आहे बघा अवस्था, म्हणजे आता पावसाळ्यात तर लयच अवस्था बेकार, सर नाही ना केलं वाट लागणार आहे. आणि भरपूर मोठा रोड झालेला आहे, तुम्ही बघतायच.
तेव्हा केवढा मोठा रोड झाला आहे. इथं हायवे, सीधा हायवे, 100 स्पीडने आणि जावा आतमध्ये. झालेलं आहे. आता मला नाही वाटत पावसाळ्यात काही काम चालू असेल. पावसाळा चालू झाला आहे आता, म्हणजे थोडं सूर्यदेवतानंतर आता दर्शन दाखवलं आहे आपलं जस्ट. सूर्यदेवता आता किती हुशार आहेत का मला पण नाही माहिती, असतील तेवढं चांगलेच आहेत, पण संध्याकाळचा पाऊस येतोय, जास्त पाऊस येत आहे. कामाला चाललं आहे फक्त. आता इथून ना पत्रा, आपल्याला पत्रा इथून इथून कट करून ना इथं असा आडवा टाकून तिथं वरती कौलं बसवायचे आहेत. मग आपलं काम झालेलं नाही, एक ते दीड तासाचं काम आहे. आणि इकडं पत्रा पत्रा टाकलं ना. आणि मेन प्रॉब्लेम काय झाला माझा, माणूस काय आपला आलेला नाही आहे. माणूस आला तर आता उद्याच येईल माणूस आणि ते आपलं प्लास्टर करते. बाहेरून तर नाही, आतून सगळं तुम्हाला आतून दाखवतो. आधी हे काम कंप्लीट करतो, आता तुम्हाला दाखवतो. चला पब्लिक, आपलं काम तर कंप्लीट सगळं झालेलं आहे. तिकडं आपलं थोडा पत्रा टाकला आणि इथं आपलं पत्रा टाकून वरती कागद हातरला. आपलं काम आता ओके झालं. आता उद्याच फक्त काम आपलं बाकी आहे. आणि तुम्हाला काम दाखवतो तर आपलं काम एवढं राहिलेलं आहे. म्हणजे एवढं म्हणजे एक चालूच केलेलं नाही अजून. हे साफसफाई आत्ता केलेले आहे. हे दादर ते झाल्यानंतर मग बघू वरचं वरचं म्हणजे आधी करतो दादरला ते म्हणजे पहिल्यांदा भितनला द्यायचे. मग बघू आज दुपारनं फ्रीज आहे. दुपारनं म्हणजे अजून जेवलेलं नाही. आता 2:30 वाजायला आलेत. आता जेवूया घरात जाऊन आणि पुढचा प्लॅनिंग पुढं बघू. आता घरी पण जाऊन काय मतलब नाही आहे. आणि काम कुणाचं चालू आहे? सुरेश दादा. ह्याला ओळखीच असेल हो तुम्ही भरपूर जागी बघितलं असेल सुरेश दादा. आणि वातावरण बघा, वातावरण भरपूर दमट झालेलं आहे. पाऊस कवा पण येऊ शकतो. पावसामुळं काय मला तर काय बाहेर जाता काय आलं नाही. आता थोडं जरा साफ झालं नाही तर पाऊस डेंजर पाऊस लागला मगाशी. मग घरातच तो काय बाहेर गेलो नाही. आणि जास्त काय व्हिडिओ वाढवत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय नका जाऊ. आणि लवकर आता व्हिडिओ पडत जातील आपला. आता काय ब्रेक नाही जमणार आपलं, म्हणजे ब्रेक नाहीच घेतणार मी. आणि लवकर लवकर आपले व्हिडिओ पडतील. आणि लाईक आणि सबस्क्राईब करूनच जावा. भेटू आपण परतच्या व्हिडिओ. चला बाय बाय.